काय झालं रे अरे पोवन तर काय झालं तुला मला संडास आली त्या पण आईला जेवढा टाईमापासून काय करायचं गौडं झाली झाले गौडनीला बोलते ठर दऊ सांग आमचे मालक आले म्हण काय झालं आमचे मालक झाले जालो गट मालक आले का हो माय गॉड ओ हो नो Taman keliiji Rele daud zarurat bolna zarurat bolu na ho bhai bhai akka maasi jitna

चाळीसांनी राग करीत असत जागा सोडणार मग जागा कव सोडशी तू सोडतो ना कव जागा सोडतो कव आपल्या आपले माहिती पडी गेला ना हा तुम्ही पीठ आपला येणार नाही बरोबर अरे येसू कव कव ज्या दिवस तुझा दाव हो नाही दहावा दिवस ते हा त्या दिवशी सु हा असत भिराटी मध्ये सो दोन चार बाटल्या काय पिवा एकदम पिसे फुटू जास्त पिलेसू आणि मग पोयात हातपात थांबेलेसू हा पहिलीच पंगात मग मला मोडून बसले सो बरोबर अरे फोड

बोलू काही तोंडच नाहीये आता माईला बैठक तोंड तिकडे तिकडे अजून सर्व उभे का कायदाय मु <laughs> <laughs> या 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 भाई तो त्याचा भाई या मध्ये नवीन पडसा तुम्हाला त्यानं बायको बटल्याचं घर विचारलं हो बायकोच बोलला बायकोच बोललो बायकोच बोलला नाही म्हणतो सोड नाही सोडणार मी म्हणतो सोड नाही सोडणार नाही सोडत नाही सोड

माझ ही गाडी जोडी कोणाची माझी हा ना दूध कोणाच माझं काय मशीन असं अरे बेकार सर बस तू एक काम कर तुम्ही या मार्ग खाली आणि देवाचं राह घ्या देवाचं राह गेल्या दे दे शिवाय तुमचा मार्ग मग होणार चला घ्या फटक्या देवाचा